मुरबाड विधानसभेचे उमेदवार किसन कथोरे यांची प्रचार रॅली, जनतेचा उत्साह. आज बदलापूर पूर्व येथे मुरबाड विधानसभेचे उमेदवार किसन कथोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून व नतमस्तक होऊन प्रचार रॅलीला प्रारंभ केला. या रॅलीत महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कथोरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या रॅलीमध्ये लाडक्या बहिणींनी उपस्थिती दर्शवून एक अनोखा उत्सव साजरा केला. या रॅलीत नागरिकांचा प्रचंड उत्साह पाहण्यास मिळाला, ज्यामुळे वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा पसरली. किसन कथोरे यांच्या पाठिंब्यावर स्थानिक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, ज्याने रॅलीमध्ये एकजुटीचा संदेश दिला. रॅलीच्या दरम्यान किसन कथोरे यांनी स्थानिक विकासाच्या योजनांवर प्रकाश टाकला आणि जनतेला आश्वासन दिले की त्यांच्या मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कसे कार्य करणार आहेत याबद्दल सुस्पष्ट विचार व्यक्त केले. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी देखील किसन कथोरे यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर व मुरबाडच्या विकासासाठी एकत्र येण्याचे ठरवले. या प्रचार रॅलीने स्थानिक राजकारणात एक नवीन उत्साह निर्माण केला आहे आणि आगामी निवडणुकांसाठी किसन कथोरे यांना जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट झाले आहे. किसन कथोरे यांच्या या प्रचार रॅलीने बदलापूर पूर्वच्या नागरिकांमध्ये एकजुटीचा संदेश दिला आहे. महायुतीच्या या उपक्रमांमुळे स्थानिक विकासाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल उचलण्यात आले आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये किसन कथोरे यांचे नेतृत्व किती प्रभावी ठरते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.